एकंदरीत मतांचं गणित कसं असणार आहे? एकंदरीत पाहतो की घोडदौड होणार आहे का? सगळे उमेदवार एकत्र होते, आमदार सुद्धा एकत्र.
काही प्रॉब्लेम येणार नाही. आमच्या महायुतीच्या अ, ज्या नऊ जागा आहेत त्याला मतं कमी पडणार नाही आणि आमच्या नऊच्या नऊ जागा आम्ही शंभर टक्के जिंकणार आहोत.
महाविकास आघाडीकडून तीन उमेदवार आहेत, नेमके सपोर्ट कोणाचा असणार आहे? कारण का मतांची गणित जुळवण्यासाठी.
आता त्या तिघांनी काय ठरवलं, कोण कोण दोघांना मतदान करायला ठरवलं, कारण का त्यांनी काय तिघी तिन्हीकडे मतं जर पांगली तर कोणाचा एखादा बळी जाणार आहे. पण सातवताई ह्या क्लिअर होतील आणि नार्वेकरजी आणि आपले जयंत पाटील यांच्यामध्ये रस्सीखेच होईल.
मिलिंद नार्वेकरांचे संबंध खरं तर शिवसैनिकांशी सगळे चांगलेच होते, त्याच्यामुळे जर दुसऱ्या पसंतीचा जो उमेदवार असेल तो मिलिंद नार्वेकर असेल का?
नाही, संबंध वेगळे आहेत, पक्षाचा आदेश वेगळा आहे, त्याच्यामुळे पक्ष इथं काही संबंध नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर हे होते शिवसेना आमदार संजय गायकवाड आणि आपण पाहतो.